नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवार शरद पवार आणि अजित पवार एकच आहेत, काका पुतण्या एकच आहेत असं मी फार आधीपासून सांगत आलो आहे. दोघं बाहेरून वेगळे वाटत असले, दोघांची वेगळे दुकानं आहेत, वेगळं मॉल आहे, परंतु आतून हे एकत्र आहेत सत्तेसाठी. सत्ता इकडे एक एक गट सत्ता उपभोगतोय, दुसरा सत्तेचे इनडायरेक्ट फायदे फायदे घेतोय. याला म्हणतात पवार फॉर्म्युला. पवारांना कोणी ओळखलेलं नाही, पवार समजून घ्यायला शंभर जन्म लागतील असं संजय राऊत म्हणतात, ते त्यासाठीच. पण आज शरद पवारांनी एक वक्तव्य केलं आहे, त्यामुळे खळबळ आहे, म्हणजे त्यांच्या पक्षातच खळबळ आहे राष्ट्रवादीत. शरद पवारांनी एका इंग्रजी वर्तमानपत्राला मुलाखत दिली आहे, त्यात त्यांनी म्हटलं आहे की बाबा माझ्या पक्षातल्या एका गटाला अजितदादांसोबत जावं असं वाटतंय. म्हणजे काका बोलतोय की पुतण्याला वाटतं की तिकडे जायचं आहे म्हणून, पण दुसऱ्या गटाचा म्हणजे म्हणजे शरद पवारांनी कबूल केलं आहे की आपला आपली जी राष्ट्रवादी आहे, शिल्लक राष्ट्रवादी, त्या शिल्लक राष्ट्रवादीत दोन गट आहेत. त्यातला एका गटाला वाटतंय की अजितदादांसोबत गेलं पाहिजे कारण तिकडे सत्ता आहे, अजितदादा महायुतीत आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे तिकडे गेलं असं एका गटाला वाटते. आणि दुसऱ्या गटाला असं वाटतंय की जाऊ नये भाऊ. तर हे हे पक्षात दोन गट आहेत, हे पहिल्यांदा शरद पवारांनी उघडपणे खुल्लम खुल्ला कबूल केलं आहे. पण ते फार आधीपासून ते आतमध्ये दोन्ही गट ते आतमधून सर्व मिलीभगत आहे, मनोमिलन. आता तर पाणी गळ्यापाशी येत आहे, त्यामुळे शरद पवार कबूल करतायत, भाग वेगळा. म्हणजे शरद पवारांनी अजून पुढं भरपूर सांगितलं आहे त्या मुलाखतीत. शरद पवार म्हणतात की सुप्रिया सुळेने सुप्रिया सुळेंनी कुठं बसावं हे त्यांनी ठरवावं. म्हणजे लोकसभेत सुप्रिया सुळेंनी विरोधी बाकावर बसावं, विरोधी बाकांसोबत, अपोजिशनसोबत, की सत्ता पक्षासोबत बसावं, हे सुप्रिया सुळेंनी ठरवावं.
इथपण स्पष्ट बोलले आहेत शरद पवार. आता शरद पवारांच्या पक्षा पक्ष जो आहे, शरद पवार राष्ट्रवादीचे दहा आमदार आहेत आणि आठ खासदार आहेत. आठ खासदार निवडून आले म्हणजे लोकसभेत कोणाला वाटलं नाही की शरद पवारांना इतके माणसं, इतके लोक निवडून येते शरद पवारांचे, पण शरद पवारांचे आठ खासदार निवडून आले. पण विधानसभेत त्यांनी मार खाल्ला, फक्त दहा आमदार शरद पवारांचे निवडून आलेले आहेत. तर हे या दहा दहा आमदार आणि आठ खासदार यांच्या जोरावर शरद पवार आजही वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी राजकारण करतायत आणि तळ्यात मळ्यात त्यांचं सुरू आहे. माझ्या पक्षातल्या एका गटाला असं वाटते, अरे याला याला काही अर्थ आहे का? कुठला गट म्हणजे पक्ष म्हणजे एकच पाहिजे ना पक्ष, पक्षात गट गटबाजी कशी काय? आणि तुम्ही पक्षाचा सुप्रीमो बोलतोय की माझ्या पक्षात दोन गट आहेत, म्हणजे हे फार भयंकर आहे. प्रॉब्लेम असा आहे की शरद पवारांचं ठरलं आहे, आता पण तळ्यात मळ्यात सुरू होतं, आता त्यांनी उघडपणे जायचं ठरवलेलं आहे असं दिसतंय. आता ते केव्हा मुहूर्त साधणार ते पाहायचं आपण, पण त्यांचा निर्णय झालेला आहे आतून काका पुतण्याचा की पुतण्यासोबत जायचं. कारण मलाही आता तिकडे असं तिकडे सर्व मलाही तिकडे आहे महायुतीकडे. आणि आता तर मोदींनी सर्जिकल स्ट्राईक काय एअर एअर स्ट्राईक वगैरे धूमधाम सुरू केली आहे. त्यामुळे मोदींना आता ॲडव्हान्टेज आहे, ॲडव्हान्टेज वॉर, युद्धाचा युद्धाची जी सहानुभूती आहे, युद्धात युद्धामध्ये आपलं सैन्य जसं हिरो ठरत आहे तसं मोदीसुद्धा हिरो ठरतायत. आता मोदींपुढे मोदींच्या ताकदीचा किंवा त्यांच्या उंचीच्या आजूबाजूला कमी जास्त होईल असा नेता आता आता उरलेला नाही. तर राहुल गांधी वगैरे खूप सर्व मागे पडलेत. मोदींनी ज्या ज्या स्टाईलने अटॅक केला त्यामुळे त्यांनी लढाई जिंकू जिंकली आहे मोदींनी. आता त्याचाच एक भाग म्हणून मोदी हिरो झाले. त्या हवेचा फायदा शरद पवार घेणार नाहीत मग कोण घेणार दुसरं? शरद पवारांना हवा लवकर कळते, त्यामुळे शरद पवार त्या हवेचा फायदा घेणार. पहा तुम्ही लिहून ठेवा, शरद पवार भाकरी फिरवणार, कारण ते म्हणतात की आमच्या दोघांची विचारधारा एकच आहे, काका पुतण्याच्या विचारधारा एकच आहे, ती म्हणजे सत्ता. त्यामुळे आता दोघंही एकत्र आलेले लवकरच आलेले दिसतील. चर्चा म्हणजे चर्चा सुरू होती की ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, पण त्यांचा तर कुठं पत एकत्र याचा पत्ता नाही. परंतु हे काका पुतणेच एकत्र येत आहेत असं सर्व चिन्ह दिसत आहेत, रंग दिसतोय. तरी शेवटी ते काका पवार पवार कुटुंब आहे. पवार म्हणजे संभ्रमावस्था, पवार म्हणजे अनिश्चितता, अनप्रेडिक्टेबल. एवढं सर्व बोलबाल होऊ नये, त्यामुळेच शंका उरतेच की काका पुतण्या एकत्र येणार का, शरद पवार अजितदादांसोबत जाणार का? तुम्हाला काय वाटते? आता समोर मोठ्या निवडणुका नाहीत, परंतु महापालिका आता निवडणुका जे येत आहेत, चार सहा महिन्यात महापालिका निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. आणि हे ज्या निवडणुका आहेत स्थानिक संस्थांच्या, या म्हणजे गाव पातळीवरच्या निवडणुका आहेत, मोठी उडी घ्यायला, मोठी छलांग मारायला या निवडणुका मदत मदतीच्या होतात. त्यामुळे आता शरद पवार मोठा निर्णय करण्याच्या मनस्थितीत दिसत आहेत. भाकरी फिरवणार शरद पवार. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.